अर्थसंकल्प पा सादर करणार पनवेल महानगरपालिकेचा दोन हजार पंचवीस सव्वीसचा तीन हजार आठशे त्र्याहत्तर कोटी शहाऐंशी लाखाचा हा अर्थसंकल्प महानगरपालिकेकडे सादर करण्यात आलेला आहे याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे की महानगरपालिका क्षेत्र जे आपलं आहे या संपूर्ण सिटीला लिवेबल सिटी करण्याच्या अनुषंगाने काय काय करता येईल या सगळ्या बाबींवरती महानगरपालिकेने प्रशासनाने आम्ही त्याचं काटेकोरपणे नियोजन केलं आहे याच्या बाबतीमध्ये स्पेसिफिकली उत्पन्न वाढीवरती आम्ही भर देतो हो। आहोत त्या व्यतिरिक्त गतिमान प्रशासन लोकाभिमुख सोयीसुविधा कशाप्रकारे उपलब्ध करून देता येतील अनुषंगाने हो। त्या उपाययोजना आम्ही त्याच्यामध्ये घेतलेल्या आहेत आरोग्य सुविधांची त्याच्यामध्ये वृद्धी आपण करतो आहोत नवीन जलस्प्रोतांचा आपण त्याच्यामध्ये शोधण्यावरती आणि त्या बळकटीकरणासाठी आपण प्रयत्न करणार आहोत आणि या व्यतिरिक्त स्वच्छ भारत अभियानाचं काटेकोरपणे अंमलबजावणी करून याचं स्वच्छ भारतमध्ये आपण जास्तीत जास्त चांगल्या आरोग्य सुविधा आणि वैद्यकीय सुविधा आणि स्वच्छतेच्या चांगल्या सुविधा आपण शहरवासियांना दे उपलब्ध करून देणार आहोत त्या अनुषंगाने विविध आम्ही तरतुदी प्रत्येक का कार्यक्रमनिहाय आणि घटकनिहाय आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध दे करून दिलेले आहेत महानगरपालिकेला आपल्याकडे आपत्ती व्यवस्थापनच्या अनुषंगाने दोन महत्त्वाच्या गोष्टी होत्या त्यामध्ये स्पेसिफिकली कळंबोरीला जे पाणी त्या ठिकाणी साठतं आणि लोकांना बऱ्याच नुकसान होतं त्यामध्ये त्यासाठी होल्डिंग पॉईंटचा आपण डिसिलिटेशनचा आपण प्रस्ताव ठेवला आहे त्यासाठी भरीव तरतूद ठेवलेली आहे या व्यतिरिक्त पनवेल शहराला गाडी नदीमधून जो पुराचा धोका होऊ शकतो तो तो कमी करण्यासाठी त्याला संरक्षित भिंत बांधण्याचा आपण त्यामध्ये प्रस्ताव केला आहे पाणी पुरवण्याच्या अनुषंगाने एक्झिस्टिंग डेरंग धरण जे आपलं आहे महानगरपालिकेच्या मालकीचं त्या धरणाच्या खालच्या बाजूला नवीन डब्ल्यू टी पी वॉटर ट्रीटमेंट प्लांट त्या ठिकाणी आपण करणार आहोत त्या व्यतिरिक्त तिथून पाईपलाईन सिस्टीम नवीन आपण तिथून प्रस्तावित करतो आहोत त्या व्यतिरिक्त बाळ्या धरणावरून आपल्याला नवीन पाणीपुरवठा करणं शक्य आहे किंवा कसं ह्याबद्दलचं सा, एस्टिमेशन्स आणि त्याचं डिपेअर बनवण्याचं आमचं प्रोसेस आम्ही केलेला आहे त्यासाठी आपण भरीत तरतूद ठेवलेली आहे त्या व्यतिरिक्त पर्यावरणाच्या अनुषंगाने स्वच्छतेवरती आपण जास्तीत जास्त महत्त्व देत आहोत स्वच्छतेमध्ये मेकनाइज्ड स्वीपिंग हा आपण आता नवीन व्हेकल्स आपण त्याच्यामध्ये खरेदी करतो आहोत तर मेकनाइज स्वीपर्स आपण महानगरपालिका खरेदी खरेदी चार आणि त्या प्रभागने आपण त्याची डिप्लॉयमेंट करतो आहोत वेस्ट टू एनर्जी हा सिडकोच्या सहभागाने आम्ही पन्नास पन्नास टक्के त्याच्यामध्ये आम्ही सहभागी होतो आणि कचऱ्यापासून वीज निर्मिती हा महत्त्वाचा प्रकल्प आम्ही राबवतो आहोत कचऱ्याच्या हाताळणीमध्ये जो प्रश्न निर्माण होतो त्यासाठी आपण ट्रान्सपोर्ट स्टेशन्स बांधतोय आत्ताच्या घडीला दोन ट्रान्सपोर्ट स्टेशनसाठी शासनाकडून आपल्याला ग्रँड देखील मिळालेली आहे अकरा कोटींची महानगरपालिका स्वतःची पण त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन टाकून त्याच्या माध्यमातून कचरा मॅन्युअली हँडलिंग पूर्णपणे टाळून आपण त्याची चांगल्या सेफ पद्धतीने आपण वाहतूक करण्याचं प्रयोजन आपण ठेवलेलं आहे या व्यतिरिक्त सी एन डी कचरा जो असतो आपला कन्स्ट्रक्शन अँड डेब्रिज जो काही आपला राडारोडा पडलेला असतो त्या राडा राडारोडावरती प्रक्रिया करणं हा देखील एक महत्त्वाचा चॅलेंजिंग विषय आहे त्यासाठीची पण आपण प्रयोजन ठरलेली आहे आणि प्राण्यांची दहनभूमी आपण एक करतो आता बरीच आपल्याकडे पेट्स आहेत शहरामध्ये त्याच्यामध्ये कुत्रे आहेत मांजरी आहेत पक्षी वगैरे आहेत हे जर का मृत पावले तर त्यांच्यावरती त्यांच्यासाठी दरमणभूमीची आपण व्यवस्था केलेली आहे त्या व्यतिरिक्त वैद्यकीय नागरी गरिबांना शंभर टक्के स्वरूपामध्ये आपण त्यांना नागरी सुविधा उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने आपण हिरकणी नावाचं हॉस्पिटल जे आहे ते आपण स्थापन करतो आहोत त्यासाठी एस्टिमेशन साडेचारशे बेडचं सा माता संगोपनचं आपण त्या ठिकाणी हॉस्पिटल तयार करतो मॅटर्निटी हॉस्पिटल करतो आहोत त्यासाठी साधा चारशे एकोणचाळीस रुपये कोटी किंमत त्यामध्ये आहे त्याचा आम्ही आता टेंडर आता आम्ही पब्लिश करतो आहोत व्यतिरिक्त कळंबोलीला इन्फेक्शियस डिसिजेस हॉस्पिटल आय डी एच हॉस्पिटल आपण करतो आहोत ते पन्नास बेड जर असेल त्यासाठीची तरतूद आपण सत्तर कोटींची केली आहे त्या ठिकाणी सुरक्षा हा फार महत्त्वाचा विषय आहे त्या त्यामध्ये देखील स्पेसिफिकली महिलांची सुरक्षितता हा फार महत्त्वाचा असल्यामुळे त्या ठिकाणी आपण सी सी टी व्हीची उपाययोजना आपल्याचं काम आता प्रोसेसमध्ये आहे त्याचं पूर्णत्वीकरण आपण पुढच्या वर्षामध्ये पूर्ण करणार आहोत शहराला भेडसावणारा पार्किंगचा फार मोठा विषय आहे त्यामुळे पाच ठिकाणी आपण मल्टीस्टोरी कार पार्किंगची आपण नियोजन केलं आहे त्याच्यापैकी दोनचं आपण आता टेंडर तातडीने आपण आता प्रसिद्ध करत आहोत आणि त्यासाठीची भरीव तरतूद एकंदरीतच म्हटल्यानंतर स्वच्छ भारत मिशनच्या अनुषंगाने भरीव स्वरूपामध्ये आपण काम करून शहराचं मानबिंदू उचलण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करणार हो। आहोत आणि ह्या शहराला लिव्हेबल सिटी करण्यासाठी हा हे टूल म्हणून ह्या अर्थसंकल्पाचा आम्ही यूज करणार आहोत सर मालमत्ता जरी नागरिकांना महसूलामध्ये ऑलमोस्टली सेमच आहे महसूल गेल्या वर्षी तुलनेमध्ये उलट आम्ही आता त्यापर्यंत पोहोचलेलोच आहोत यावर्षी उलट त्यामध्ये आम्ही जवळजवळ शंभर कोटी वाढ होईल आणि आमचे साडेचारशे कोटी त्याच्यामध्ये हे होऊ शकेल ते याच्यामध्ये आदरणीय सर्वोच्च न्यायालयामध्ये हे बॅटर पेंडिंग असल्यामुळे त्याच्या वतीमध्ये संभ्रम निर्माण झालं आहे तर संभ्रम दूर करण्याचा महानगरपालिका कसोशीने प्रयत्न करते आहेत आणि सक्तीच्या ज्या वसुलीच्या ज्या उपाययोजना आहेत त्यासाठी आम्ही व्यावसायिकांच्या माध्यमातून व्यापारी आस्थापनाच्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त पेंडिंग पडलेला कर आमचा आहे तो वसुलीची आमची प्रोसेस चालू आहे शिक्षणाच्या अनुषंगाने एकावन्न शाळा हस्तांतरण ज्या करून घ्यायच्या आहेत जिल्हा परिषदेमार्फत त्याच्याबद्दलच्या आमच्या प्रोसेस चालू आहेत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी बासवड साहेबांशी पण आमची चर्चा झाली त्यामध्ये त्यांनी देखील त्याच्यामध्ये सकारात्मक भूमिका घेतलेली आहे आता ज्या शाळा आहेत त्यांचं व्हॅल्युएशन करून त्या व्हॅल्युएशनच्या माध्यमातून आम्ही त्या शाळा ताब्यात घेणार आहोत आणि सायमल्टेनियसली शिक्षणसेवक जे आपण नियुक्त करतो हो, त्याची भरती प्रोसेस पण आम्ही सायमल्टेनिस करणार आहोत आणि त्या माध्यमातून संपूर्णपणे या एकावन्न शाळांचं हस्तांतरण हे पुढे एक ते दीड वर्षामध्ये महानगरपालिकेकडून करून करुं घेणार आहोत आपण